मोरया. हो डॉक्टर साहेब, कोणाला सलाईन लावली हो? पुढे ये पुढे.
To you.
तर नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa एक्सप्लोरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे 7 तारीख आणि आज आहे आमची ॲनिव्हर्सरी. तर आता रूममधून बाहेर निघालो आहोत. आता चाललो आहे शिर्डीच्या दर्शनाला, म्हणजे साईबाबाच्या दर्शनाला मंदिरात. तर चला भेटूया दर्शनानंतर. ओम साईराम.
Sairam Sairam.
आमचा क्रिशू बघा सगळ्यांकडे असते. आता सध्या कपिलचा पोर झालेला आहे तो. हा बघा <laughs> आता कपिलचा पोर क्रिशू. ओम साईराम. आपली मंडळी चालत चालले सर्व. लेडीज लोक लय फास्ट चालतात. <laughs> सनी शेठ पाटे आहे अजून.
जय सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
कुंपियाला प्रेमान, श्रद्धा भक्ती भावान, गुलाबाचा हार माझ्या साईला, गुलाबाचा हार माझ्या बाबाना, गुलाबाचा हार माझ्या साईना, गुलाबाचा
साईला गुलाबाचा हार माझ्या बाबाना, गुलाबाचा हार माझ्या साईला, गुलाबाचा हार माझ्या बाबाना.
बाबाना.
आम्हाला 7 नंबर गेट मधून जायचं आहे.
हे चप्पल जाणे एक फोन लॉकरला, लॉकर इथं आहे, लॉकर पुढे जायला लागेल लॉकरला.
7 नंबरच्या गेट मधून जायचं आहे. जस्ट शिर्डीचं दर्शन झालेलं आहे साईबाबांचा. त्याच्या अगोदरचा ब्लॉग काय काढायला भेटला नाही, कारण का मोबाईलच लॉकरला होते. त्याच्यामुळे आता मोबाईल घेतलेत आणि आता निघालोय रूमवर. ठीक आहे, तर चला भेटूया. जस्ट आता रांजणगावसाठी निघालेलो आहे गणपतीसाठी. तर आता चला भेटूया रांजणगावला. हो डॉक्टर साहेब, कोणाला सलाईन लावली हो?
इकडे इकडे दोघं जण आयोडीन, सोडियम आणि यो दुसरा कुठला, यो डायरेक्ट व्हिटॅमिन दिलं.
<laughs> कोणाला लावलंय?
लोक उरते बघा, धकधक धकधक उरते बघा सलाईन लावल्यावर.
<laughs>
जॉईंट सलाईन आहे, जॉईंट सलाईन,
जॉईंट सलाईन लावलेली आहे.
जॉईंट सलाईन लावलंय. तरीवरचा माणूस आहे, लगेच बेशुद्ध होतोय.
तरीवरचा माणूस आहे, लगेच बेशुद्ध होते.
वारलं वारलं, हृदयाचं ठोकं वारलं, हो वारलं वारलं वारलं, धकधक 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 करतात.
कोण बेशुद्ध झालाय? ए सनी, आवाज कमी कर ना थोडा.
सलाईन लावली वाटते. सलाईन लावली, सलाईन लावली का अंकुशला?
झाला लय राजा पावर काय पण ना बेशुद्ध झाला तो.
काय झालं? टायफॉइड? बेशुद्ध झाला.
डायरेक्ट क्विक ऍक्शन. कलर बघा, कलर बघा. ए डोकं वारलं का रे जायचं? वारता वारता हलू हलू वारता.
स्पेशलिस्ट आहे, अमेरिकावरून मागवलाय डॉक्टर.
ए राजा ब्लॉगरला टाकू नको. कंपाऊंडर कंपाऊंडर आला, कंपाऊंडर आला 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 आला.
कंपाऊंडर आलाय, कंपाऊंडर. हे बघा, समाधान झोपलं बघा. गाडीत तुम्हाला काय देवा. तुम्ही येता का? झोपलेली माणसं बघा. कपिलची बायको पण झोप.
दोघं सेम आहेत. कानावर बोलले वाटतं. त्याला पकड.
झोपलेल्या माणसांचा फोटो बघा. बोल.
सलाईन लावलेलं, सलाईन थोड्या शुद्धीवर यायला टाइम लागेल. मिठाचा पाणी देवाचा आहे.
ओ शेठ, तुम्ही नादच केलाय ते. ओ शेठ, तुम्ही नादच केलाय. ओ शेठ,
मानालो मानालो.
परत एकदा.
आपल्या चाय नाश्ता गँगचे अध्यक्ष विनायक उर्फ बिट्टू शेठ यांच्या पत्नी धरमपत्नी चित्रा पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक चाय नाश्ता गँग.
23 तारखेला आहे.
23 तारखेला आहे ना हो, ऍडव्हान्स मध्ये आज खर्चाला सर्व सोय होणार आहे ऍडव्हान्स मध्ये. आणि त्यांनी तत्काल सूचना केलेल्या आहे 23 तारखेला या घरी. 23 तारखेला सगळेजण पोहोचतो तुमच्याकडे.
अरे आया मार्गशीर्षा गुरुवार.
आज होणारी संध्याकाळी 8:30 वाजताची कॅबिनेट मीटिंग, कुठल्याही परिस्थितीत सर्व दर्शन झाल्यानंतर सगळ्यांनी एका जागेवर भेटायचं आहे. सर्व खर्च गणराज सदानंद नाखवा यांच्याकडून नाश्ता जेवणाची सोय. समाजांच्या धर्मपत्नी ज्या आहेत त्यांचा डोकं दुखत आहे, तर आता श्रुतिका वहिनी, बरोबर.
ए श्रुतिका,
हॅलो श्रुतिका वहिनी, तुमचा नाव त्यांनी 3 वेळा चेंज केलेला आहे. मोबाईल मध्ये नाव पत्नीचं जे सेव्ह करतात तो त्यांनी 3 वेळा आतापर्यंत चेंज केला आमच्या समोर. ही तुम्हाला बातमी अजूनपर्यंत दिली नव्हती, आता डोका दुखायचं थांबेल तुमचं बघा. बरोबर, 3 वेळा नाव चेंज केलेलं आहे त्यांनी.
ए डोके दुखेच्या गोळ्या कोणत्या
श्रुतिका वहिनींचा डोका दुखते. ज्याच्या कोणाकडे जर गोळ्या कोणी आणल्या असतील, काही भूत होती जी रात्री 11 वाजता मेडिकल मध्ये गेली होती, बस मध्ये प्रवासाच्या गोळ्या पाहिजे, द्या गोळ्या लवकर. कृषी Ganraj Nakhawa यांच्या आज वडिलांचा लग्नाचा वाढदिवस आहे.
तर मंडळी नमस्कार, आता आलेलो आहे रांजणगाव. रांजणगावचा गणपती करायला आलेलो आहे. तर चला आपण रांजणगावचा गणपती बघूया. आतमध्ये कॅमेरा देतच नाही कुठंच, तर तुम्हाला काहीच दाखवू शकत नाही, फक्त एरिया दाखवू शकतो. तर मंदिराकडे आलेलो आहे दर्शनासाठी, आता चाललोय मंदिरामध्ये.
तुम्ही इकडं
दर्शन आहे, दर्शनासाठी आलेले आहेत लोक, लाईनीत दर्शन. आता आपण दर्शनाच्या लाईनीत आहोत, दर्शनासाठी चाललेलो आहोत. काय
पहिले पेट पूजेचं बघत होते, पण त्यांना समजलं की दर्शन घेतल्यानंतर जेवण आहे, म्हणून सगळे चाणक्य होऊन पहिले दर्शनाच्या लाईनला लागलेले आहेत.
<laughs> चला तर दर्शन घेऊया पुढे.
दर्शन घेतल्यानंतर आउटसाईडलाच जेवण आहे.
अच्छा, हे सर्व मंडळी बघा लाईनीतून दर्शन चाललंय आज. गणपती बाप्पा मोरया.
ए सागर चला. आपली मंडळी बघा तिथं निसती भुकावलीन. ए सागर
इथून डायरेक्ट जेजुरीला जायची गाडी.
भूक लागली? हो हो बोलतो हो.
आई माझा पाय
आता दर्शन आमचा झालेला आहे गणपतीचा. काय आतमध्ये कॅमेरा यूज करायला भेटला नाही, तर आता चाललोय आम्ही जेवायला. रांजणगावचा महागणपतीचा दर्शन झालेलं आहे आमचा. आता बाहेर निघलेलो आहे. आता तुम्हाला दाखवतो थोडासा एरिया इकडचा, गार्डन एरिया. तर बघू चला. विचार वडापाव खातो, वडापाव. काय खातोस? वडापाव आणि मिरच्या. हे बघ चंगू मंगू. हा एकच आमचा माणूस आहे, पपिता घेऊन बसलाय कधीपासून, ते काय कापलं नाही.
आता वडापाव संपू दे.
ए तुझा वडापाव कितवा?
चौथा.
नववा वडापाव. बघा 9 वडापाव घालून यांनी. कसा माणूस आहे बघा, दणदणीत. तुम्ही किती घालस?
घुसकाव आहे, घुसकाव तो.
तुम्ही 5 वडापाव कसं खाशील? 3च खालस, 5 खालस. कसं 5 खालस? आला तू विनायक सारखं फसवतस. हं? इथं बघा, ये हे असली खाना. त्यांनी तुझ्या पोरांनी 9 वडापाव खाला असं त्याने ऍग्री केलाय.
चार खाला, चार खाले, चार खाले.
ए ए शान्या वाढवलंच लगेच. आधी तिकडं ते तिकडचं अच्छा म्हणजे का त्यांनी कालचं कॅल्क्युलेट करून सांगितलं हो 9. तेच पापा की परी वडापाव खाते, मस्त लागला. तुझ्या पप्पानेच आणलाय का वडापाव? मस्त लागलाय.
हा मस्त लागलाय.
जीवाला लागला का नाही? जीवाला.
हो हो, जीवा लागला.
आता आम्ही जस्ट थेऊरमध्ये पोचलोय. थेऊरचा श्री चिंतामणी गणपती आहे, जागृत देवस्थान आहे, जागृत गणपती आहे. तर आपण जाऊन बघू चला. गणपतीचं दर्शन भेटतो, दर्शन तर भेटणारच, पण व्हिडिओ काढायला भेटते का माहीत नाही, बघू चला. अच्छा, कसं वाटतंय तुला?
मन प्रसन्न झाल्यासारखं वाटतं.
अच्छा, मन प्रसन्न झालंय.
आणि आज आमची अॅनिव्हर्सरी पण आहे आणि दर्शन पण घ्यायला भेटलंय, खूप चांगलं वाटतंय.
ॲक्च्युअलमध्ये आम्ही या 7 तारखेला आम्ही जाणार होतो टिटवाल्याला, पर योगायोग आहे, देवानी असं केलं की तुम्ही अष्टविनायकचे दर्शन करा. अष्टविनायकचे दर्शन करताना आम्हाला इथे हा दर्शन लाभला आहे 7 तारखेचा ॲनिव्हर्सरीचा. तर चला आपण आता आतमध्ये जाऊया. गणपती बाप्पा! लाईन भरपूर आहे, भरपूर लाईन आहे, भरपूर भरपूर गर्दी आहे. बघू शकता तुम्ही, भरपूर गर्दी आहे आतमध्ये, तर भरपूर गर्दी आहे बघा. जय माता दी. चिल्लर पिल्लर आहेत आमची. हा अंकुश शेठ, प्रणित शेठ, नोने शेठ आहेत. करंजा तरचे सेवक आणि प्रमुख समाधान भोईर आणि Dronagiri cable service wifi network सर्व्हिसचे मालक सागर थळी आणि इथं फायबर कन्स्ट्रक्शनचे मालक विपुल कपिल म्हात्रे आणि इथं चालक मालक संघटना थंड्याचे संघटनाचे बिट्टू शेठ उर्फ विनायक काशीनाथ पाटील यांचं आगमन झालेलं आहे.
यांचं आगमन झालेलं आहे.
आणि इथं builder Pranit builder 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 contractor चे मालक प्रणित शेठ पाटील, गावाचे भट महाराज, आमचे महाराज, अख्ख्या गावाचे महाराज भट.
आणि हे आपले महाराज, करंजाचे महाराज.
भरपूरच गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया. असली फास्ट सर्व्हिस आहे भारी. हे बघा, आयला माझं पण लावला खतरनाक. तू दर्शन मला धावरे, गणा पावरे गणा पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझे प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन मला धावरे. ज्ञाने मनी नाव तुझे असू दे, ज्ञाने मनी नाव तुझे असू दे, नाव रे.
धावरे तुझे प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन मला धावरे, गण धावरे मला पावरे, गण धावरे मला पावरे, तुझे प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन.
गणाचा वाढदिवस आहे.
मोरया. अशा तऱ्हेने थेऊर चिंतामणीचा आमचा दर्शन झालेलं आहे गणपतीचं, मस्तपैकी छान. आणि इथं कीर्तन चालू आहे, कीर्तन आहे. जस्ट आता दर्शन झालेलं आहे थेऊरचा चिंतामणी गणपतीचा. तर आता पुढचा गणपती आम्ही करायला चाललोय सिद्धटेक, सिद्धटेक गणपती करायला चाललोय. तर चला जाऊया.
हॅलो, आज रात्री होणारी 8 वाजताची कॅबिनेट मीटिंग काही कारणास्तव रात्री 12 नंतर होणार आहे.
8 12 वाजता.
तर त्याच्यासाठी सर्वानुमते 50% महिला आरक्षण असल्यामुळे महिलांची संमती घेणं अनिवार्य होतं, त्यासाठी महिलांची संमती घेतलेली आहे. आणि आपल्या पक्षातर्फे मुख्यमंत्री म्हणून सर्वांचे लाडके आपले अध्यक्ष, आपले आधारस्तंभ विनायक काशीनाथ पाटील उर्फ बिट्टू शेठ यांची निवड करण्यात आलेली आहे.
पुढे पुढे ये, पुढे.
उपमुख्यमंत्री म्हणून राज्याला 2 उपमुख्यमंत्री भेटलेले आहेत. पहिला उपमुख्यमंत्री कपिल वाघ म्हात्रे यांची निवड झाली आहे. कृपया उभे राहून त्यांनी सर्वांना अनुमोदन करावं.
हा.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. <laughs> आणि आता दुसरे उपमुख्यमंत्री, महिला आरक्षणामुळे एक विषय राहिला होता, समीक्षा Ganraj Nakhawa, तुमची परमिशन रात्री 12 नंतर मिळेल की नाही आजसाठी?
माझी परमिशन आहे, तोही मला परमिशन देतो, मी पण त्याला परमिशन दिले.
हो, 5 मिनिटं सांगून अर्ध्या तासाची परमिशन ग्राह्य धरण्यात येते. आणि उपमुख्यमंत्री Ganraj Sadanand Nakhwa आजच्या कॅबिनेटमध्ये मंजूर प्रस्ताव झालेला आहे. आणि लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष प्रणित उर्फ देवा भाऊ, कॅबिनेट मंत्री पदाचा दर्जा त्यांना प्राप्त. त्यांना श्रीफळ देऊन त्यांचा उपमुख्यमंत्री सत्कार करतील.
तर मित्रांनो, आता आलेलो आहे सिद्धिटेकला, सिद्धिटेक गणपतीला. तर गणपतीचं आता दर्शन घेतो, कारण का लेट झालेला आहे भरपूर. तर वाजलेले आहेत 8, 8 वाजले आहेत, कारण का आम्हाला काय पण करून आज गणपती कंप्लीट करायचे आहेत आणि जेजुरीमध्ये जायचं आहे.
28 नाही, पुढच्या 28.
आता बघूया किती वाजतात. तर आता जाऊया दर्शनाला सिद्धिटेकच्या. चला तर. सर्व ठिकाणी दुकानं आहेत, चालू आहेत दुकानं. लेट आल्या कारणाने गर्दी मला कमी दिसते. समीक्षा चालले, क्रिशिव झोपला ॲक्च्युली. हा बघा, क्रिशिव झोपलाय एकदम गार. हा बघा, क्रिशिव झोपलाय बघा गार. समीक्षाच्या अंगावर लोड आलाय. सिद्धटेकचा गणपती बघा, इथे पण अष्टविनायकचे 8 गणपती लागलेले आहेत बघा. 3 गणपती बाप्पा. तर मंडळी, मोरगावला पोहोचलेलो आहे. लास्ट आमचा गणपती आहे, आठवा गणपती. तर चला जाऊया, कारण 15 मिनिटच राहिलीत बघायला. आम्हाला लेट झाला खूप यायला इथं. क्रिशिव पण झोपलाय बघा, गार परत झोपला उठलेला. चला, शेवटला भेटला एकदम. 15 मिनिटं राहिलेत फक्त, फक्त 15 मिनिटं राहिलेत. दर्शन आम्हाला दिलंय, भटजी आलेला आहे. तर चला आतमध्ये. गणपती बाप्पा. आता 8 गणपती आमचे झालेले आहेत. लासा गणपती, मयुरेश्वर गणपती झाला. आज आमची ॲनिव्हर्सरी पण होती. ॲनिव्हर्सरी निमित्त हे सर्व घडून आलेलं होतं. आणि 2 दिवसात आम्ही अष्टविनायक केलेला आहे. अष्टविनायक प्लस शिर्डी असं 2 दिवसात आम्ही केलेलं आहे. सर्व फ्रेंड्स फॅमिलीज घेऊन असं 2 दिवसात आम्ही अष्टविनायक केला. आता आम्ही चाललो आता जेजुरीमध्ये आमची वस्ती आहे, तर चला.
To you, happy birthday to you, happy birthday dear Ganraj, happy birthday to you.
जाऊ नको.
ये इकडे बघ बघ ॲक्वा.
Thank you सर्वांना केक आणल्याबद्दल thank you.
Thank you so much. Thank you so much.